मराठा आरक्षणावर आता मंत्री हसन मुश्रीफ यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की आरक्षणासाठी राज्य सरकारने पावले ही उचलली आहेत. दिवस रात्र एक करून अधिकाऱ्यांनी चोपन्न लाख कुणबी दाखले हे शोधून काढले आहे. मराठा समाज हा मागास आहे हे ठरवण्याचे काम देखील सुरू आहे. फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला जादाचं आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर विश्वास ठेवावा असं देखील हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे.
मुंबईच्या वेशीवरच आले तसं म्हणता येईल, तरी देखील सरकार कोणत्या प्रकारची भूमिका घेत नाही.
मुंबईच्या वेशीवरती जाऊन पोहोचलेले.
नाही नाही, हे बघा, नाही नाही, याच्याबद्दलचे अनेक त्यांनी आपण पावलं उचललेली आहेत.
आवाहन करतंय की आंदोलन मागं घ्या.
त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कुणबी तुम्ही दाखले द्या. मला वाटतं दिवस एक रात्र एक करून सर्व अधिकाऱ्यांनी जवळजवळ चोपन्न लाखापेक्षा जास्त कुणबी दाखलेच्या व्यक्ती शोधून काढल्या. त्यांनी त्यांचं रेकॉर्ड तपासला, हैदराबादला गेले, मोडी, पारशी, उर्दू हे सगळं दस्तावेज बघून त्यांनी कुणबी दाखल्याचा सुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मागासवर्गीय आयोग स्थापन आपण केला नवीन. त्यानंतर त्याच्यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम आपण सगळ्या राज्याला दिला. सर्व अधिकारी रात्र दिवस करतायत आणि मराठा समाज हा मागास आहे ठरवण्याचं काम सुरू आहे. ते पूर्ण झालं की यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये आम्ही विशेष अधिवेशन बोलवू आणि मराठा समाजाला जादाचं कुणालाही समाजावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ. आणि मला वाटतं हे एवढं आपण करत असू तर थोडंसं जरांगे साहेबांनी विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतंय.
संरक्षण.